नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान अहिल्यानगर पुणे रोडवरील जातेगाव शिवार इथं झालेल्या अपघातात धक्कादायक माहिती समोर आली आहे. हा अपघात बीड जिल्ह्यातील आष्टी विधानसभा मतदारसंघातील भाजपचे आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस याच्या वाहनाने झाला आहे. हे वाहन स्वतः सागर चालवत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे यांनी दिली आहे. अहिल्यानगर पुणे रस्त्यावर पारनेरच्या सुपा शिवारात हा अपघात सोमवारी रात्री अकरा वाजता झाला. सुपा पोलिसांनी अपघाताची नोंद घेतली आहे. यात नितीन शेळके या दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. जातेगाव फाट्यावर झालेल्या अपघाताच्या काही क्षणात आम्हाला माहिती मिळाल्याचा दावा सहाय्यक निरीक्षक सोमनाथ दिवटे यांनी केला. त्यावेळी ते शिरूरवरून येत होते. त्यावेळी ते शिरूरवरून येत होते. अपघात होताच काही क्षणात तिथं अपघातस्थळी पोहोचल्याचा दावा केला आहे. अपघातानंतर लगेच सागर धस याला ताब्यात घेण्यात आले. अपघातावेळी वाहनात सा सागर सुरेश धस आणि सचिन दादासाहेब कोकणे हे दोघे जण होते. दुचाकीस्वाराला सागर याच्या वाहनाकडून मागून धडक बसली. सुपा पोलिसांनी सागर धस याच्याकडील वाहन ताब्यात घेतलं असून वाहनाचं चालकाकडील भागाचे आणि दर्शनी भागाचे मोठे नुकसान झाल्याचे निदर्शनास येत आहे. वाहनाची नंबर प्लेट देखील वाकलेली होती. यावरून धडक जोराची असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. अपघातानंतर लगेचच सागर धस याला ताब्यात घेण्यात आलं आहे. सागर धस गेले एकोणीस तासांपासून ताब्यात आहे. अपघाताचे नेमकं कारण समोर आलेलं नाही, पण सागर हाच वाहन चालवत होता. त्याला नोटीस बजावून आता सोडले जाणार असल्याचे सहाय्यक निरीक्षक सोमनाथ दिवटे यांनी सांगितले आहे.